महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार शिवजयंती सोहळ्याचे नवी मुंबई जिल्हा उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांच्या नेतृत्वाखाली शिवजयंती सोहळ्याचे आयोजन ऐरोली सेक्टर 3 मधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आले होते. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांच्या हस्ते शिवरायांची आरती करून प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी पोवाडे सादर करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याच्या कथा गायल्या. या प्रसंगी या मुलांचे निलेश बाणखेले यांनी कौतुक करत मुलांच्या मातांचा पैठणी साडी देऊन गौरव केला. तर या शिवजयंती सोहळ्याला भेट देण्यासाठी हरिओम या मराठी चित्रपटातील कलाकारांनी हजेरी लावत छत्रपतींच्या प्रतिमेचे दर्शन घेत पूजन केले. तसेच चाहत्यांसोबत फोटो सेशन देखील केले. यावेळी या कलाकारांनी हा सिनेमा कसा आहे याविषयी माहिती नागरिकांना दिली. या कार्यक्रमाविषयी मनसे उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांनी सांगितले.
ठेवून या कोकणातील मातीतील आणि कोकणातील मातीतील नव्हे तर रायगड जिल्ह्यातील उमरड गावचे तानाजी मालुसरे या मातीमध्ये जन्माला आलेला सुपुत्र हरिओम नरहरी तानाजी प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष याने एक संकल्पना उराशी बाळगली आणि या आपल्या आजच्या परिस्थितीमध्ये जे काही चाललेलं आहे, 21व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जर आज असते तर त्यांनी कसा राज्यकारभार केला असता, युवकांना कसं त्यांनी आदर्श दिला असतं, अशा पद्धतीचा एक आदर्शवादी मराठी चित्रपट निर्मितीमध्ये ते आलेले आहेत. कोकणातील दोन्ही कलाकार आहेत, या महाराष्ट्रातील इतर कलाकारांना, एक पुणेचे आहे आपली कलाकार, लातूरचे आहे आणि नवोदित कलाकारांना त्यांनी ह्याच्यामध्ये संधी दिलेली आहे.
तुम्ही बघत असाल की छत्रपती शिवाजी महाराजांची आज तिथीप्रमाणे जयंती आहे. सन्माननीय राजसाहेबांनी सांगितली होती की ही जयंती आहे, जसे आपले सगळे सण हे तिथीप्रमाणे येतात, तारखेने येत नाहीत. त्याच्यामुळं ही जयंती आपण बोलतात ना, जे कार्यक्रम येतात म्हणजे महाशिवरात्र बोला, दिवाळी बोला, या सगळे सण आहेत. तसंच हे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा सण आहे आणि हा सण तिथीप्रमाणे झाला पाहिजे. त्या दृष्टीने सन्माननीय साहेबांनी आम्हाला आदेश दिले, त्याप्रमाणे आम्ही आज या ऐरोली विधानसभेत जल्लोषाने शिवजयंती साजरी करत आहे. आणि बघायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते सगळ्यांच्या घराघरात पोचलेले आहेत आणि तरुण मुलांना ह्या गोष्टी कळावा त्याच्यासाठी ह्या जयंती साजरी करून आपण या तरुण पिढीला दाखवतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात नाही तर भारतात नाही तर भारताच्या पलीकडं सात समुद्र पलीकडं महाराजांचं कार्य हे सगळ्यांना कळलेले आहे. या दृष्टीने या छत्रपती शिवाजी महाराजांची आम्ही हिंदू धर्म म्हणून असं नाही म्हणत तर जात पंथ याच्या पलीकडं बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही हे कार्य बघितलं असेल. आज सायंकाळी मुलांकडून, लहान मुलांकडून, मुलींकडून पवाडे बोलले जातील आणि जे पवाडे बोलले जातील त्यांची माता म्हणजे ती एक जिजाऊ आहे की तिच्या जन्माला आलेला मुलगा आज पवाडा बोलतोय, त्याच्यामुळं आम्ही त्या पवाडा बोलणाऱ्यांना, जे उत्कृष्ट पवाडे बोलतील त्यांना आम्ही एक पैठणी ठेवलेली आहे. जे चांगले पवाडे बोलतील त्यांच्या मातोश्रीला ती पैठणी दिली जाईल, या दृष्टीने एक कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही.